नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जुनी पेन्शन योजना लागू, 56 लाख कर्मचाऱ्यांना खुशखबर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जर तुम्ही जुने किंवा सेवानिवृत्त कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. 56 लाखाहून अधिक कर्मचारी सरकाराकडे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी करत होते. अनेक वर्षाच्या आंदोलनानंतर आणि सरकाराकडे विविध वेळा केलेल्या विनंतीनंतर आता या योजनेला लागू करण्याची शक्यता दिसून येत आहे. जुनी पेन्शन योजना लागू होईल का, कधी लागू होईल आणि त्याचे काय फायदे असतील याबद्दल काही महत्त्वाची माहिती समोर येत आहे. सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ही योजना किती फायद्याची ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बघा तर मंडळी, जुनी पेन्शन योजना कधी लागू होईल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. 1 एप्रिल 2004 पासून जुनी पेन्शन योजना बंद केली गेली आणि त्याऐवजी नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. यामुळे कर्मचारी वर्गाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. जुनी पेन्शन योजना होती त्या तुलनेत नवीन योजनेत कमी फायदे होते, ज्यामुळे अनेक कर्मचारी आर्थिक ताणाखाली आले. जर जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू झाली तर निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना स्थिर आणि सुरक्षित जीवन मिळू शकते. यामुळे त्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षेसाठी मदत होईल. जुनी योजना अधिक फायदेशीर होती, त्यामुळे ती पुन्हा सुरू करण्याची आवश्यकता आहे. कर्मचारी वर्गाला यामुळे मोठा दिलासा मिळेल. बघा तर मंडळी, पेन्शन प्रणालीवर चिंतेचे वातावरण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जुनी पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर त्यांना त्यांच्या वेतनाचा 50% भाग पेन्शन म्हणून दिला जात होता. परंतु या योजनेला बंद केल्यानंतर कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणे थांबले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे आणि ते सरकारकडे या योजनेची पुनर्रचना करण्याची मागणी करत आहेत. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणारी पेन्शन आता निश्चित झाली आहे. यावर सरकारने ठोस निर्णय घ्यावा अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांमध्ये आहे. तसेच त्यांना भविष्यात स्थिर आणि विश्वासार्ह पेन्शन योजनेची आवश्यकता आहे. त्यामुळे याबाबत लवकरच काही सकारात्मक निर्णय होईल अशी आशा आहे. बघा तर मंडळी, कर्मचारी संघटनेची मागणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानापर्यंत हा मुद्दा अनेकदा पोहोचवला आहे. राज्य व केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन संयुक्त परिषदेचे अध्यक्ष जयंती तिवारी यांना एक पत्र पाठवले आहे. या पत्रात 8 एप्रिल 2022 ते 24 एप्रिल 2023 आणि 11 जुलै 2023 रोजी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे एक सूर होऊन मागणी केली आहे की जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे कर्मचारी वर्गाच्या भविष्यातील सुरक्षा मजबूत होईल आणि त्यांना आर्थिक धैर्य प्राप्त होईल. सरकारने या मुद्द्याबद्दल सकारात्मक विचार करावा, असे कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. बघा तर मंडळी, पंतप्रधान आणि कर्मचारी यांचे संवाद या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पंतप्रधानापर्यंत कर्मचाऱ्यांचे मुद्दे सातत्याने पोचवले जात आहेत. राज्य कर्मचारी संयुक्त परिषदेचे अध्यक्ष जयंती तिवारी यांनी या संदर्भात अनेक वेळा पत्र लिहून जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. 12 मे 2022, 8 एप्रिल 2023, 24 एप्रिल 2023 आणि 11 जुलै 2023 रोजी हे पत्र पाठवले गेले होते, ज्यामध्ये जुनी पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय देण्याची मागणी केली होती. या संदर्भात नवीन अपडेट्स मिळाल्या आहेत का? जुने आणि सध्याचे कर्मचारी दोघांनाही लवकरच मोठा दिलासा मिळू शकतो. येत्या काही दिवसात यावर महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे का? बघा तर मंडळी, हिमालय प्रदेश सरकारचे निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हिमाचल प्रदेश सरकारने जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. परंतु या निर्णयाची अंमलबजावणी करताना काही तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. प्रमुख समस्या अशी आहेत की ज्या कर्मचाऱ्यांनी NPSमध्ये योगदान दिले आहे, त्यांचे पैसे अद्याप जुनी पेन्शन योजनेमध्ये हस्तांतरित झालेले नाही. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होण्यात काही काळ लागण्याची शक्यता आहे. या अडचणीवर काम सुरू आहे आणि लवकरच योग्य तोडगा काढला जाईल अशी आशा आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.